नाही संविधानावर विश्वास सरकारचा नाही आहे लोकशाहीवर विश्वास त्या ठिकाणी नाही आहे एवढं मोठं बहुमत असताना विरोधी पक्ष नेता पण विधानसभा आणि विधानपरिषद देण्यामध्ये काय अडचण होती असं मला वाटत जिल्ह्यांमध्ये दहा दहा अकरा अकरा वर्ष या निवडणुका झाल्या नव्हत्या आणि लोकांना आपलं महापालिकेला मतदान आहे हे लोक विसरून गेले होते आणि म्हणून सुदैवानं आता निवडणुका लागलेल्या देखे देखे आ, के के दा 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 दा। सुप्रीम कोर्टाने एकतीस तारखेच्या का निवडणुकीचा कार्यक्रम घ्यावा अशा सूचना दिल्या होत्या नगरपालिका नगरपंचायत झाल्या एकोणतीस महानगरपालिकेच या राज्यामध्ये रणधुमाळी सुरू झालेली काही जिल्ह्यांमध्ये दहा दहा अकरा अकरा वर्षे निवडणुका झाल्या नव्हत्या आणि लोकांना आपलं महापालिकेला मतदान आहे हे लोक विसरून गेले होते आणि म्हणून सुदैवाने आता निवडणुका लागलेल्या आहेत आम्ही काँग्रेस म्हणून निश्चितपणे या निवडणुका तात्तीने या ठिकाणी लढणार आहोत आपण नगरपंचायत निवडणुकीत जर बघितलं तर ते चार दिवसांचाच अवधी उमेदवार प्रचारासाठी मिळालेला होता मात्र या सगळ्या महानगरपालिकांवरती जवळपास दहा ते बारा दिवस मिळत प्रचाराला कस बघत आहे नगरपालिकेचं भौगोलिक बघितलं तर मतदारसंघ लहान असतात महापालिकेचे मतदारसंघ मोठे आहेत त्यामुळे किमान दहा दिवस आणि आता प्रभाग झाल्यामुळं चारही उमेदवारांना सगळ्यांच्याकडे पर्यंत पोचायला थोडा अवधी चांगल्या पद्धतीने मिळणार आहे परंतु मुळात आज जी मतदार यादी आलेली आहे ती व्यवस्थित आहे का हे बघणं अत्यंत महत्वाचं असणार आहे निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या आहेत अनेक गोष्टी या मतदार आहेत परंतु वस्तुस्थिती तशी आहे का आज मतदार यादी उपलब्ध झाल्यानंतर कळेल की दुबार नावं त्या ठिकाणी त्याचं काय केलेलं आहे एकाच घरातली चार नावं एक नाव बाजूला गेलेलं आहे आणि तीन नावं तिथेच आहेत त्याच्या संदर्भात निवडणूक आयोग काय करणार आहे आणि म्हणून आमच्या सर्व महाविकास आघाडीतल्या पक्षांना माझी विनंती आहे राज्यातल्या की या मतदार यादीवर ताबडतोब दोन तीन दिवसामध्ये अभ्यास करून आपल्या काही हरकती असतील तर ताबडतोब द्यावेत अशी आमची अपेक्षा असते मुंबई महानगरपालिकेमध्ये बाजूला ठेवून असं म्हणता येणार नाही मुंबई काँग्रेसनं ना विनय करून निर्णय घेतलेला आहे की स्वतंत्र त्या ठिकाणी लढण्यासंदर्भातला आणि मग तिथली स्थानिक परिस्थिती कारण की काँग्रेसचं तिथे स्वतःची अशी ताकद मुंबईमध्ये निश्चितपणे आहे आणि म्हणून त्यांनी स्वतंत्रपणे काँग्रेसला बाजूला दिला असं म्हणता येणार नाही काही ठिकाणी आघाडी होणार आहे काही ठिकाणी होणार नाही हे होणारच आहे महाविकास आघाडीमध्ये परंतु मॅक्झिमम ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला आघाडी झालेली दिसून येईल नाही कोल्हापूरमध्ये सुद्धा आम्ही काँग्रेस पक्षाने कमिटी केली आहे की शिवसेना राष्ट्रवादी इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांशी त्यांनी दोन दिवस चर्चा केलेली आहे ते उद्या परवा मला अहवाल देतील उद्या काँग्रेसच्या वतीने जवळजवळ तीन साडेतीनशे इच्छुकांच्या उद्या आणि परवा आम्ही अर्धा अर्धा तास प्रभागाला प्रत्येकाला देऊन मुलाखतीत काँग्रेस कमिटीमध्ये ठेवलेला आहे एकूणच काँग्रेस ताकदीन आणि वंड महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीला सामोरं जाणार आता पुण्यामध्ये राष्ट्रवादीची गरज वाटत नसेल भाजपला म्हणून त्यांनी बाजूला केलं असेल ज्यावेळी गरज होती विधानसभेला लोकसभेला त्यावेळी घेतलं भाजपनं आता अजितदादांची गरज वाटत नसेल त्यांना गरज संपली असेल नाही आता मी म्हणलं तसं आमच्या वतीने कमिटी केलेली आहे ते मला दोन दिवसात अहवाल देणार आहेत आणि तो अहवाल आल्यानंतर कुठं आम्ही त्यांना शिवसेना असेल राष्ट्रवादी असतील जिथे जिथे ऍडजस्ट करता येईल तिथं तेवढे आम्ही चालू नाही आज आता जाहीर झाल्यामुळं आता या बैठकींचा वेळ वाढेल कोल्हापूर महानगरपालिकेत काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडी प्रमुख विरोधक कोण मानते महाविकास आघाडी होतील असं वाटतंय का तुम्हाला कारण हसन मुस्तिफांना जागा कमी देण्याचा ऐकून मी म्हणणं तसं पुन्हा असू दे कोल्हापूर असू दे राष्ट्रवादीची गरज त्यांना संपलेली आता त्यामुळे फार त्यांचा विचार करतील असं भाजप किंवा शिवसेना करेल असं मला वाटत नाही आणि आता सीट वाटपामध्ये ते स्पष्ट दिसेल गेल्या पंधरा वर्षात काँग्रेसनं कोणतंही मोठं काम केलं नाही केली नाही मला वाटतं त्यांना टीका करण्याशिवाय दुसरं काय येत नाही गेल्या साडेतीन वर्षामध्ये काय केलं त्यांनी उत्तर त्या ठिकाणी दिलं पाहिजे तो कसला हवेतला ब्रिज अजून व्हायचा इलेक्ट्रिकल ईव्ही बसेस कोल्हापूरमध्ये शंभर येणार होत्या त्याचं काय झालं ते तो उत्तर मला वाटतं टीका करण्यापेक्षा आम्ही केलेलं काम आम्ही सांगू पोलिसांच्या वसाहतीसाठी इथे आम्ही पर्यंत आणण्याचं काम केलं परंतु गेल्या साडेतीन वर्षांमध्ये या कोल्हापूर शहरामध्ये महायुतीच्या सरकारनं नेमकं ने ने काय केलं शंभर कोटीचे रस्ते आले परंतु त्या रस्त्याचा दर्जा तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे सर्किट बेल मध्ये दखल घेतली म्हणजे काम किती चांगलं आहे हे दिसून येत नगरपालिकेत काही ठिकाणी नाही नाही ना, महापालिकेचं वेगळं नगरपालिका या स्थानिक पातळीवरच्या निवडणूक आहेत त्यामुळे काही ठिकाणी वेगवेगळे वे पक्ष एकत्र आले असले तरी महापालिका कोल्हापूर असू दे पुणे असू दे सांगलीमध्ये जयंत पाटील सर विश्वजित कदम विशाल पाटील एकत्रितपणे लढणार म्हणून जाहीर केलेलं आणि मग महाविकास आघाडी हे प्रबळ सगळीकडे आपल्याला दिसेल हिवाळी अधिवेशनात राज्याला विरोधी पक्ष नेता मिळेल अशी अपेक्षा होती मात्र नाही संविधानावर विश्वास सरकारचा नाहीये लोकशाहीवर विश्वास त्या ठिकाणी नाहीये एवढं मोठं बहुमत असताना विरोधी पक्ष नेता पद विधानसभा आणि विधानपरिषद देण्यामध्ये दे काय अडचण होती असं मला वाटत नाही परंतु लोकशाहीवरचा विश्वासच विद्यमान सरकारचा नाहीये हे वास्तव समोर येत आपण एक काही दिवसामध्ये काही मराठी माणूस असेल त्यावर आज प्रतिक्रिया देताना धनंजय माणिक असं म्हणाले की पातळीवर काहीतरी घडामोडी सुरू आहेत मला सुद्धा व्हीप साठी फोन आला होता काहीतरी घडामोडी सुरू आहेत देशपातळीवर आणि म्हणजे तुम्ही त्याला दुजेरा दिलेला थोडक्यात दुजोरा दिला असं म्हणायला हरकत नाही थँक्यू